नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्र्याची विधानसभेमध्ये मोठी घोषणा, प्रति हेक्टरी शेतकऱ्यांना 20,000 रुपये. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. आधी पहिली अपडेट पाहू, त्याच्यानंतर दुसरी अपडेट पाहू. तर दुष्काळ, अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, पूर, गारपीट अशा प्रत्येक नैसर्गिक आपत्तीत शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहे. गेल्या 1.5 वर्षात विविध योजनांच्या माध्यमातून बळीराजाला तब्बल 44,278 कोटी रुपयाची आतापर्यंत विक्रमी मदत केली असल्याचं मुख्यमंत्री eknath shinde यांनी विधानसभेमध्ये जाहीर स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आता या ठिकाणी त्यांनी दुसरी एक मोठी घोषणा केलेली आहे, ती म्हणजे प्रति हेक्टरी शेतकऱ्यांना 20,000 रुपयाची. तर काय आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी म्हटलेलं आहे, राज्यातील शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी टास्क फोर्स पुनर्गठन करण्याचा, धान उत्पादक शेतकऱ्यांना यावर्षी प्रति हेक्टरी 20,000 रुपये बोनस देण्याची घोषणा मुख्यमंत्री eknath shinde यांनी आज विधानसभेत अल्पकालीन चर्चेला उत्तर देताना या ठिकाणी केलेली आहे. याच्यामुळे आता धान उत्पादक शेतकऱ्यांना 15,000 रुपयेऐवजी 20,000 रुपये या ठिकाणी थेट दिले जाणार आहे. अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी या दोन महत्त्वपूर्ण अपडेट होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.